मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय बालकलाकारांपैकी एक म्हणजेच मायरा वायकुळ. माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेतून घराघरात पोचलेली मायरा वायकुळ नेहमी चर्चेत असते. कधी तिच्या कामामुळे तर कधी तिच्या सोशल मीडिया पोस्टमुळे चर्चेत असते. लहान वयातच तिने आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. गेल्या वर्षी मायरा मोठी ताई झाली आहे. तिची आई श्वेता वायकुळ यांनी एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्याचं नाव व्योम आहे. नुकताच व्योमचं अन्नप्राशन झालं आहे. याचा व्हिडिओ मायराच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. व्योमचा अन्नप्राशन समारंभाचा व्हिडिओ मायराच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, व्योमचं अन्नप्राशन, अन्न हेच ब्रह्म आणि त्या ब्रह्मस्वरूप अन्नपूर्णा मातेच्या चरणी आमच्या लाडक्या व्योमचं अन्नप्राशन विधी अत्यंत भक्तिभावाने मंत्रोच्चारांच्या पवित्र गजरात मंगलमय वातावरणात पार पडला. देवीच्या करुणामयी सानिध्यात सुवासिक गंध, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि दिव्याच्या प्रकाशात व्योमचं आपल्या आयुष्यातील पहिला घास घेतला. तो क्षणभराची अनुभूती जणू आभाळ भरून आलं. आई अन्नपूर्णेच्या साक्षीने झालेले हे सगळे विधी जणू वरदानच लाभल्यासारखं वाटतं. पुढे लिहिलं आहे की देवीच्या अन्नपूर्णा स्वरूपांशी त्याचं नातं या शुभक्षणांनी जुळलं. तिच्या कृपाछत्राखाली त्याचं बालपण आनंद, आरोग्य आणि सद्गुणांनी भरलेलं असो, हीच मनपूर्वक प्रार्थना. हा मंगल प्रसंग आमच्यासाठी केवळ विधी नव्हता, तर श्रद्धांचा, नात्याचा आणि संस्कृतीचा अमूल्य ठेवा होता. आणि हा ठेवा आठवणींच्या दालनात सदैव उजळत राहो. तर व्योमचा हा अन्नप्राशन सोहळा तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.